तर हे guys, welcome back to the new video. आणि आता आपण आलोय रायगडावरून डायरेक्ट थेट माझ्या गावी आलोय, सांदोशी, जिथून कोकण दिवा सुद्धा दिसतो. प कोकण दिवा आहे, कावळेवाडीचं हे आहे आपलं. आणि नदी दा नदी दाखवतो तुम्हाला आता. म्हणजे पावसात मी पहिल्यांदाच आलोय गावी, अं, तर तुम्हाला दाखवतो नदी. गाव गावात गेलो तर दाखवतो गाव आणि गावचं मंदिर दाखवतो. आणि हा बघा काय बघतोय, काय दिसतंय त्याला, मासे दिसतायत काय? गणपती आहेत खाली. हा, गणपती विसर्जन आताच झालंय, त्यानंतरच आपण आलोय. आणि हे बघा, व्ह्यू व्ह्यू व्ह्यू. आता इकडे आहे ना असे रांगा आहेत, पर्वत रांगा आहेत अशा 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 म्हणजे आपण डोंगर आपण चित्रात काढतो ना तसं. पण ऍक्च्युली धुक्यांनी पूर्ण ते गायबच झाले. असं वाटतं की एवढेच आहे, पूर्ण गायब. आणि ह्या साईडला कोकण दिवा आहे, तो तर गायबच झालाय. मला तर दिसतच नाही. या लोकांना तेच दाखवायला आणलेला, पहिला गायबच झालाय. खाली मूर्त्या विसर्जन झाल्या. हे बघा पाण्यात उतरतायत आता, बघू. हम्म.
जय शिवराय. आज आपण आलो आहोत बरोबर रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या सांदोशी या ऐतिहासिक गावामध्ये. समोर बघा रायगड दिसतोय. रायगडाचं टकमक टोक, भवानीकडा आणि हिरकणीकडा या संपूर्ण रायगडाला सोळाशे एकोणनव्वद मध्ये झुल्फिकार खानाने वेढा दिला आणि याच वेढ्यामध्ये त्या झुल्फिकार खानाच्या मदतीसाठी याच सह्याद्रीच्या कड्यामधून समोर असणारा कोकण दिवा आणि यामध्ये असणारी कावळ्या बावळ्याची खिंड आणि या परिसरामध्ये या सांदोशी गावातील जगताप आणि सरकले असे दहा सैनिक, दहा मावळे या चौकीच्या सुरक्षेसाठी होते आणि यांनी त्या अडीच हजार सैन्याला या जंगलामध्ये सळो की पळो करून या काट्याकुट्यातून या जंगलातून अगदी वरबडून मारून मारून त्यांना इथून पळवून लावले. आणि याचा फायदा असा झाला की या ठिकाणी रायगडावरून राजाराम महाराज निसटून जिंजी या दिशेला निघून गेले, म्हणून स्वराज्याचा राजा वाचला. आणि या महान पराक्रमी व्यक्तींचं ज्याप्रमाणे आपण पावनखिंडीला लक्षात ठेवतो, त्याचप्रमाणे या खिंडीतील या विशेष महान वीरांना आपण येऊन पाहिलं पाहिजे. त्यांच्या विरगळी आणि सतीशिळा या गावामध्ये, या प्राचीन ऐतिहासिक सांदोशी गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. फक्त आपल्याला रायगड पाहत असताना हे.